मी गुजरातला गेलो होतो तेव्हाचा हा किस्सा. तेव्हा एका म्हाताऱ्या आजीला पाहिलं. त्या केवळ 20 रुपयांना खाखरा विकत होत्या. मी सुचवलं, "आजी, तुम्ही चहा पण विकायला लागा ना! लोकांना खाखऱ्यासोबत चहा प्यायला आवडेल. त्यामुळे तुमचं उत्पादन आणि विक्री दोन्ही वाढतील." ह्यात मला खूप हुशारी वाटली, कारण हेच तर आम्ही MBA कॉलेजमध्ये शिकलो होतो. उत्पन्नाचे स्रोत वाढवा आणि पूरक व्यवसायात प्रवेश करा. पण आजी म्हणाल्या, "भैया, या दुकानाच्या बाजूला एक चहावाला आहे. मी पण चहा विकायला लागले तर तो काय विकणार? त्याचं घर फक्त चहावर चालतं." हे ऐकून मी गप्पच झालो. त्या दिवशी मी शिकलो की हे प्रिडेटरी मार्केट नाहीये, जिथे लोक फक्त विचार करतात की हे सुद्धा सुरू करतो, त्यासुद्धा वस्तू विकतो आणि जास्तीत जास्त बाजार आपल्या हातात घेतो. इथले लोक जाणतात की कोएक्झिस्ट करायचं असेल तर सगळ्यांची गरज पूर्ण झाली पाहिजे. फक्त स्वतःचा पोट भरणं हेच ध्येय नसावं. हीच माझी भारतभूमी आहे, जिथे माणुसकी नफ्यापेक्षा मोठी असते.